जय शिवराय मित्रांनो, आता झाले संध्याकाळ आणि आम्ही चाललोय आलं टाकायला. आम्ही टाकू आता आले आणि नंतर तुम्हाला दाखवू ती चिंबोरी भेटतायत ती. पहिली आली टाकतोय, पहिले आले आम्ही टाकली आहे, टाकली आहे. ते पर्याय टाकू आता आम्ही. तिसरी आली, ही टाकली, हा बरोबर निघलाय. बोलतोय सतान जाम चिंबोरी येतीन, तर बघू चिंबोरी येतान का काय येतान.
तुफानी तुफानी ढेंगे ढेंगे ढेंगे
तुफानी बोलते तुफानी. ते दिवस दादासनी सांगला जास्त टायमाला ढेंगे येतात. आता बघू ढेंगे येतात का कांदुरली येतात. बघा ही कुमारने खोपटी गेले आले टाकासाठी खास. इथे तर तो बसत
फार्म हाऊस फार्म हाऊस
आणि इथून बघा किती सुंदर असा निसर्ग दिसतोय. काय सीन दिसते बाबा. आम्ही जास्त काय आले आणले नाही, दहाच आले आणले. आता बघू दहा आले आणि काय वीस चिंबोरी भेटतात काय. तर चला मग पहिला उचलणं करायला आम्ही चाललो आता. तुम्हाला दाखवतो आता ती चिंबोरी भेटतायत ती.
दोन
आली दोन चिंबोरी, मस्त चिंबोरी आहे, दऱ्यांची चिंबोरी वाटताय ती.
बारीक बारीक, एक बारका एक मोठा आहे. हा चालाय.
आलाय आलाय
हम्म
एक अंगर आहे मस्त. तर आम्ही आता पहिला उचलणा केला आहे, तर भेटली दोन चिंबोरी. हा उचलला आम्ही असा सहज केला होता, जरा कंटला आला म्हणून बघूया काय भेटतंय काय.
आले टाकून झालाय जवळजवळ पंधरा वीस मिनिटं झाली. कालोख पण पडलाय. आता आता आल्या उचलताव, बघू किती भेटतान.
मला
तिसरी आली उचलते तो, दोन आल्या गेल्या फेल.
आई आई मला मोठ्या
तांदूरला आलाय बारीक तर बारीक घ्या बिंदास.
दगड टाका पाहिजे. काय ढेंगे आहे, ढेंगे शंभर टक्के ढेंगे आहे.
चिंबोरा मस्त आला बघा, मस्त दाखव.
ढेंग्यात आला का नाही?
हा चिंबोरा भरला मित्रांनो, आलाय मोठाच आलाय.
बोलून ढेंगे आला.
काम झालं, दोन हँग काम झाला. यस पिशवी धरायला कोण नव्हता म्हणून आम्ही दीपूला बोललो गावात ना, का आता दोघांना जमाचा ना रात्र आहे म्हणून. तो आला धाव धाव उड्या मारत होता. मला पण घ्या व्हिडिओमध्ये, म्हणून फेमस होत आहे. ये बाबा ये, यस आज नशीबवान आहे असं वाटते म्हणा. अल्ला आलाय, मस्त आलाय, मस्त आलाय, कडक रे यस, यस लकी आज.
येस.
हम्म गुटका गुटका
तोंडा बॅटरी
सांगून दोन चिंबोरे
दोन बोलतो येतील.
काय नाही असं.
एक येवाचा वांद. तिसऱ्या उचलण्याची पहिली आली उचलायला चाला यश. बघूया बघूया काय भेटतंय.
बापरे.
काय नाही,
लांबले पडले आणि
दोन आल्या रिकाम्या गेल्या. तर तिसरी आली काय ते बघू.
हाय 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 हाय.
यश बोलते हाय. कुठं आहे तो? कुठं आहे तो दाखव.
या या या.
यश आज लक्की आहे यश आज.
मी आलो म्हणून चिंबोरी भेटतात नाही आली बघ.
हा पण आला मस्त आहे, कांदूरला आहे बघा. यश यश आज चमकतो यश. काय खाऊन आलास रे?
हम्म
काय खाऊन आलास?
खाल्लं मटण.
Power of mutton. हे आली रिकामी गेली. यश बोलते तर मोठा आहे, डेंगे येईल बोलतो. शेवटचे आले आहे, बघू काय भेटते. आला आला आला,
आलाय.
मस्त आहे बघा, मस्त आला. उचलण्याची शेवटची आली. नंतर काय भेटते बघूया. आला आला, तरी पण कोणते करणीच केले.
तू कळली.
ही बघ करणी, ते पण पारायला लागलं.
थांब थांब,
बारीक आहे, मस्त आहे. भाव कापायचं काम चालू आहे. सालाबाप्रमाणे यशला भाव कापायला आवडतं म्हणून आम्ही त्यालाच कापायला जातो भाव. आम्ही काय त्रास करू नाही. बोलतो मीच जे कापतोय, मी बोलतो मस्त भाव कापतो. काप काप बस.
खा.
ही बघा आजची चिंबोरी मस्त साईज आहे. आम्ही जास्त काय थांबलो नाही, दोनच उचलणं केलं, दोन तीन उचलणं केलं,
काम झाला पण.
काम झाला. यश फुल आज फॉर्ममध्ये होता. नको बोलू, दहाच आल्या होत्या. जाऊ दे चला.